नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ताचा लाभ जानेवारी वेतन पेन्शन देयकासोबत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ अदा करण्याबाबत अधिवेशनामध्ये मोठा निर्णय घेतला जाणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना माहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने डीएचा लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. म्हणजेच एकूण डीए हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. डीए फरकाची रक्कम मिळणार तर दिनांक एक जुलैपासूनची डीए फरकाची रक्कम माहे डिसेंबर वेतन देयकासोबत अदा करण्यात येणार आहे. याकरिता राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार करण्यात आलेला असून अधिवेशन दरम्यान सदर प्रस्तावावर मंजुरी मिळाल्याची मोठी शक्यता वाढविण्यात येत आहे. सदर वाढीव डीएचा लाभ हा राज्यातील शासकीय कर्मचारी, पेन्शनधारक तसेच जिल्हा परिषद कर्मचारी तसेच इतर पात्र कर्मचाऱ्यांना लाभ अनुज्ञेय करण्यात येणार आहे. अधिवेशनातील डीएच्या वाढी डीए वाढीच्या निर्णयानंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. धन्यवाद.